नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहतच आहे. यातच आता राजकीय पक्ष देखील एकमेकांवरती टीका करत आहेत. यातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती जहरी टीका केली आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भाजपसाठी मोदी गल्लीबोळात फिरत आहेत अशी टीका त्यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुन्हा महाराष्ट्र दौऱ्यावर येणार असून वाशिमसह ठाणे, नवी मुंबईमध्ये ते विविध कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. वाशिममध्ये सुमारे 23,300 कोटी रुपयांच्या खर्चाच्या कृषी आणि पशुसंवर्धन क्षेत्राशी संबंधित विविध उपक्रमांचा मोदींच्या हस्ते शुभारंभ होणार आहे. तसेच बंजारा समाजाच्या समृद्ध वारशाचा गौरव करणाऱ्या बंजारा विरासत संग्रहालयामध्ये देखील पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. निवडणुका जवळ येणार आहेत, त्यामुळे आता मोदींचे महाराष्ट्र दौरे वाढत आहेत. मोदींसोबतच अमित शहांचे देखील महाराष्ट्रामध्ये अनेक दौरे होत आहेत. यावरच आता संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्या या दौऱ्यावरच संजय राऊतांनी निशाणा साधला आहे. देशाचे पंतप्रधान मोदी महाराष्ट्रात डेरा टाकून बसले आहेत. भारतीय जनता पक्षासाठी पंतप्रधान गल्लीबोळात फिरत आहेत अशी जहरी टीका त्यांनी पंतप्रधानांवरती केली आहे. आपल्याला काय वाटतं, निवडणुकीच्या तोंडावरती केंद्रातील मोठ्या हस्तींची आपल्या राज्यामध्ये सध्या खूप सारे फेरे होत आहेत, खूप साऱ्या चर्चा त्यांच्याबद्दल रंगत आहेत. काय वाटतं, केंद्राचा या निवडणुकीवरती काही परिणाम होईल का? भाजपच्या या नेरेटिव्हमध्ये जनता फसेल का आणि जनता त्यांना निवडून देईल का? आपल्याला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.